प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल आजही जगभरात प्रसिद्ध आहे. ताजमहालामुळे भारताची आजही जगभरामध्ये ओळख आहे. आणि अचानक एखादा व्यक्ती येतो आणि म्हणतो की ते ताजमहल माझंच आहे, अशा काहीतरी पद्धतीचा तो दावा करतो. हा दावा ऐकून तुम्हालाही आश्चर्य झालं ना? फक्त तुम्हालाच नाही तर भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला हा दावा ऐकून आश्चर्यच झालं. औरंगजेबापासून ते बहादूर शाह जफर पर्यंतच्या मुघल सम्राटांनी भारतावर शेकडो वर्ष राज्य केलं. 1857च्या उठावात इंग्रजांनी मुघलांचा पराभव करून दिल्लीच्या तख्तावर कब्जा केला. शेवटचा मुघल सम्राट बहादूर जफर हा होता. त्याला अटक झाल्यानंतर भारतातील मुघल सम्राटांचा अंत झाला, म्हणजे मुघल साम्राज्याचा अंत झाला. मुघलांच्या वंशजाचे पुढे काय झाले, ते आता कुठे आहे? आजही अनेक जण अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात. हैदराबादमधील एका व्यक्तीनं आपण मुघलांचे वंशज असल्याचा दावा केला आहे. इतकंच नाही तर त्याने मुघलांच्या काळात बांधण्यात आलेल्या ऐतिहासिक वस्तूवरही त्याचा दावा असल्याचं सांगितलंय. दरम्यान ही व्यक्ती कोण आहे, त्याने ताजमहालाबद्दल काय दावा केला, त्याच्याकडे याबद्दलचे काय पुरावे आहे, याबद्दलची सगळी डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. हैदराबादमध्ये राहणाऱ्या प्रिन्स याकूब हबीबुद्दीन तुसीने असा दावा केलाय की तो मुघल साम्राज्याचा शेवटचा शासक बहादूर शाह जफरच्या 6व्या पिढीतला वंशज आहे. मुघलांच्या काळात बांधलेला आग्रा येथील ताजमहल, दिल्लीतील लाल किल्ला आणि अयोध्येतील बाबरी मशिदीच्या जमिनीवर त्याने त्याचा हक्क दाखवलेला आहे. त्याने त्याबद्दलचा दावा केलेला आहे. याकूब तुसीने स्वतःचा उल्लेख आधुनिक काळातील मुघल राजकुमार म्हणून केलेला आहे. मुघल सम्राटासारखाच पोशाख घालून फिरणारा याकूब याआधीही अनेकदा चर्चेत आलेला आहे. काही दिवसापूर्वी तो औरंगजेबाच्या खुलताबाद येथील थडग्याच्या वादामुळे परत एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला होता. आता त्यानं ताजमहालावरही दावा केलाय. ताजमहाल ही भारताची महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे. या वास्तूच्या इतिहासात अनेक गोष्टी दडलेल्या आहे. जगातील सौंदर्याची छटा असलेल्या ऐतिहासिक वास्तूच्या स्मारकाच्या यादीत ताजमहाल अग्रणी आहे. इतिहासकारांच्या मते मुघल सम्राट शहाजहाने त्याची राणी मुमताज महलच्या आठवणी जपण्यासाठी हा ताजमहल बांधला होता. 1857 नंतर भारतातील मुघल साम्राज्याचा अस्त झाला आणि इंग्रजांनी आग्रा येथील ताजमहल त्यांच्या ताब्यात घेतला. दरम्यान या ताजमहालावर याकूब हबीबुद्दीन तुसीने त्याचा दावा सांगितलेला आहे. या संदर्भात त्याने हैदराबाद येथील न्यायालयात धावही घेतलेली आहे. ताजमहालावरील दावा सिद्ध करण्यासाठी याकूबने त्याचा DNA अहवालही न्यायालयामध्ये सादर केलेला आहे.
सध्या हे प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. The times of इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार 2019मध्ये जयपूरच्या घराण्यातील राजकुमारी व भाजपच्या माजी खासदार दिया कुमारी यांनीही ताजमहालावर त्यांचा मालकी हक्क सांगितला होता. ताजमहाल हा मुघलांचा नसून आमच्या पूर्वजांचा वारसा आहे. ताजमहालाची जमीन आमच्या पूर्वजांची होती. या जमिनीशी संबंधित कागदपत्रे माझ्याकडे आहे. मुघलांनी जबरदस्तीने या जमिनीवर कब्जा केला आणि तिथे ताजमहल बांधला, अशा काहीतरी पद्धतीचा दावा दिया कुमारी यांनी केला होता. त्यांच्या या दाव्याचे याकूब तुसीने खंडन केले होते. तुमच्याकडील पोथीखान्यात ताजमहालाची कागदपत्रे असतील तर ते दाखवा. त्यांच्याशी संबंधित अधिकृत नोंदी सादर करा. तुमच्या अंगात राजपुतांचे रक्त असेल तर कागदपत्र दाखवाच, असे खुले आव्हान याकूबने राजकुमारी दिया यांना दिले होते. याकूब तुसीने अयोध्येतील जमिनीवरही त्याचा दावा सांगितला होता. अयोध्येत मुघल सम्राट बाबरने बाबरी मस्जिद बांधली होती. माझ्याकडे या जमिनीचे कागदपत्रे आहे, त्यामुळे मुघलांचा वंशज म्हणून या जमिनीवर माझाच अधिकार आहे, असा दावा याकूबने न्यायालयात केला होता. अयोध्येतील राम जन्मभूमीचा मुद्दा न्यायालयात प्रलंबित असताना याकूबने हा दावा केला होता. इतकेच नाही तर वक्फ बोर्डच्या या जमिनीशी तीळ मात्रही संबंध नाही, ती माझी खाजगी मालमत्ता आहे, असेही याकूबने म्हटले होते. NDTVच्या वृत्तानुसार अयोध्येत राम मंदिर उभारलं जावं अशी इच्छा याकूबने व्यक्त केली होती. याकूब याबद्दल म्हणाला होता की 1929 मध्ये मुघल साम्राज्याचे संस्थापक बाबरने आपल्या सैन्याला नमाज पठण करण्यासाठी अयोध्येमध्ये बाबरी मस्जिद बांधून दिली होती. या जागेवर आधी काय होतं या वादात मला पडायचं नाहीये, परंतु अयोध्येत प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर होतं अशी हिंदू बांधवांची संकल्पना आहे किंवा अशी हिंदू बांधवांची भावना असेल तर एक सच्चा मुसलमान या नात्याने मी त्यांच्या भावनेचा नक्कीच आदर करेल. मुघल साम्राज्याचा वंशज या नात्याने मला जमिनीचा मालकी हक्क मिळाला तर मी अयोध्येतील जमीन राम मंदिर उभारण्यासाठी दान करेल, अशी इच्छाही याकूबने बोलून दाखवली होती. राम मंदिराचे बांधकाम सुरू झाल्यानंतर पहिली सोन्याची वीट मीच रचणार असे याकूबने सांगितले होते. औरंगजेब हा मुघल साम्राज्यातील सर्वात क्रूर शासक होता असेही म्हटले जाते. स्वराज्याचे दुसरे संस्थापक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी हिंदू संघटनांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. त्यावेळीही औरंगजेबाच्या कबरीचे संरक्षण करण्याच्या मागणीसाठी याकूब तुसीने थेट राष्ट्रपतींना पत्र लिहिले होते. या पत्रात त्याने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यावर संताप व्यक्त केला होता. काही लोक इतिहासाची मोडतोड करीत आहेत आणि दोन समाजात तेढ लावण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून त्यांना हाणून पाडण्याचं सरकारचं काम आहे, असं याकूबने त्या लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलं होतं. मी मुघल साम्राज्याचा उत्तराधिकारी असून शेवटचे मुघल बहादूर शाह जफर यांचा पणतू आहे. माझे पूर्वज औरंगजेब यांची कबर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यांच्या इच्छेनुसार त्यांची कबर अत्यंत साध्या पद्धतीनं बांधण्यात आली, परंतु काही दिवसापासून लोक ही कबर उखडून फेकावी अशी मागणी करायला लागले. मात्र औरंगजेब याचा जन्म भारतात झाला आणि त्याचा मृत्यूही भारतात झाला. भारतीय संविधानानुसार प्रत्येक माणसाला या देशात राहण्याचा आणि इथंच मरण्याचा अधिकार आहे. सध्या औरंगजेबाची कबर वक्फची संपत्ती आहे आणि भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिपत्याखाली ती आहे, अशी आठवण याकूबने आपल्या पत्रातून एकंदरीतच करून दिली. प्रिन्स याकूब habeebuddin tucy हा सध्या हैदराबादमध्ये राहतो. 7 मे 1997 साली त्याने प्रिन्सेस हुमोरा फातिमा यांच्यासोबत निकाह केला होता, म्हणजेच लग्न केलं होतं. याकूब हा त्यांच्या पूर्वजाप्रमाणेच पोशाख परिधान करतो. याकूबचे आधार कार्ड आणि पासपोर्ट सारख्या अधिकृत कागदपत्रावर त्याचे नाव प्रिन्स आहे अशाच पद्धतीचे पुरावे आढळून येतात. आता हा याकूब ताजमहालावर आणि इतकंच नाही तर अनेक ऐतिहासिक वस्तूवर मुघल साम्राज्याचा उत्तराधिकारी आहे या नात्याने त्याचा दावा करताना दिसतोय. आता या दाव्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? ताजमहल हा खरोखरच याकूबचा आहे का? याबद्दल एक भारतीय म्हणून तुमचं काय मत आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.